हे करा आणि स्वतःच्या शरीरासाठी.
येस येस येस, नक्कीच.
आम्ही काय सांगू ते मला पण सुचत नाही, इतकं माझा प्रॉब्लेम सगळे हे झालेत बघा.
येस.
म्हणजे मला बसता उठता येत नव्हतं. गेल्या 10 वर्षापासून बसता येत उठता येत नव्हतं. डायबिटीज माझा 350 450 पर्यंत जायचा. गोळ्या माझी मुलं सगळं काय ते देत होती, पण मला त्याच्यापासून थोडा फरक पडायचा. आणि जाडी माझी 79 किलो होती मी वजन.
येस.
आता माझं 64 किलो वजन आहे.
वा वा वा, सुंदर, खूप सुंदर, खूप सुंदर.
आणि चेहऱ्यावर एवढे डाग होते माझ्या, आणि कलर एकदम म्हणजे हेच व्हायचं, मला हे होत नव्हतं एकदम.
येस.
माझं शरीर एकदम म्हणजे हेच होतं. आता सगळा बदल झाला पूर्णपणे.
वा वा वा, लय भारी, लय भारी.
आम्हाला ह्या सगळ्या फॅमिलीला मनापासून मनापासून मी thank you म्हणते, का तर मला सुरुवात करून दिली राऊत सर, वर्षा मॅडम, माझा संतोष साठे, म्हणजे सगळं हे त्यांच्याच ह्याच्यातून लिंक मधून सगळं झालेलं आहे.
हे आनंद अश्रू आहेत बघा. मॅडम इमोशनल झाल्यात, थोडं भावनिक झाल्यात. नक्कीच बघा, आयुष्य जेव्हा बदलतं, आपल्याला जेव्हा त्रास असतात ना, ते त्रास जेव्हा कमी होतात ना, तेव्हा तो क्षण, ते ज्या ज्या लोकांनी मदत केली मॅडमनी बघा, सोनूदास सर असेल, वर्षा मॅम, संतोष साठे सर, हे जे आपले कोचेस आहे, हे परिवार, हे the healthy hub आरोग्य परिवार आहे, ह्या माध्यमातून बघा किती सुंदर आयुष्य घडतं आहे लोकांचं. हे हे जे हे
राऊत सर, वर्षा मॅडम घरी आलेल्या तर त्यांनी मनापासून सांगितलं. त्यापासून मी कधीतरी म्हणजे थोडंफार इकडे तिकडं होतं, पण मी सातत्यानं म्हणजे सकाळपासून जेवढं होता होईल तेवढं करणार.
येस बघा.
माझ्या शरीराला भरपूर त्रास होते, झोप लागत नव्हती. आता झोपेचं पण दिलंय पोरांनी, आई हे घेत जा. खर्च माझा होऊ दे झाला तर. माझी मुलं पण भरपूर चांगली आहेत, माझा परिवार मोठा आहे. मला आता कंटाळा येत नाही दिवसभर, म्हणजे असं जे शरीर स्थूल राहायचं हे व्हायचं, पण भरपूर आता मला समाधानी आहे मी. आणि हळूहळू माझा पूर्ण परिवार ते करणारच आहे. करत्यात 5-6 जण तर चालूच आहे त्यांचं, थोडस इकडे तिकडं होत राहतं.
येस, नक्कीच.
Thank you sir.
Yes, thank you. होतं असं बघा, आपल्या ह्या परिवारामध्ये आहे ना, म्हणजे असे कितीतरी आयुष्य बदलून गेलेले आहेत लोकांचे. आणि सॉरी हां, मी पण भावनिक झालो आहे.